नमस्कार. आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियमांविषयी बोलणार आहोत. म्हणजे जे 1981चे नियम आहेत त्यांच्याबद्दल. हे नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्वाचे आहेत. त्यांच्या सेवेच्या अटी वगैरे यात येतात. आणि आपल्याकडे जे आहेत ते 30 डिसेंबर 2021 पर्यंत अपडेटेड आहेत. तर मग यातले काही महत्वाचे मुद्दे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात कुठून करायची? हे नियम नक्की कोणाला लागू होतात?
हो, अगदी. सुरुवात इथूनच करूया. हे नियम म्हणजे नियम 2 काय सांगतो की सर्वसाधारणपणे महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतले जे कर्मचारी आहेत, बहुतेक सगळ्यांनाच हे लागू होतात.
अच्छा, बहुतेक सगळ्यांना.
हो, अर्थात काही अपवाद आहेत. म्हणजे समजा कोणी विशिष्ट कायद्यानुसार किंवा कराराने नेमलेले असतील तर त्यांना कदाचित हे नियम लागू होणार नाहीत. आणि अजून एक गोष्ट, नियम 3 आणि 4 नुसार शासनाने म्हणजे विशेषतः वित्त विभागाच्या सल्ल्याने या नियमांचा अर्थ लावण्याचा किंवा गरज पडल्यास ते थोडे शिथिल करण्याचा अधिकार स्वतःकडे ठेवला आहे.
ओके, म्हणजे गरजेनुसार बदल होऊ शकतो.
अगदी. प्रशासकीय सोयीसाठी ते गरजेचं आहे.
समजलं. आता आपण बघूया की सरकारी नोकरीत यायचं असेल तर म्हणजे वयाचं काय? वयोमर्यादेबद्दल नियम 10 काय सांगतो?
हो, तर शासकीय सेवेत प्रवेशासाठी तुमचं किमान वय 18 वर्ष पूर्ण पाहिजे. हे झालं कमीत कमी.
आणि जास्तीत जास्त?
कमाल वयोमर्यादा जी आहे ती नियम 10 आणि त्याच्या काही टिपा आहेत त्याप्रमाणे साधारणपणे खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आहे.
38.
हो, मागासवर्गीय उमेदवारांसाठी ती 43 वर्ष आहे आणि दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्षांपर्यंत शिथिलता आहे. अर्थात हे आकडे शासन वेळोवेळी बदलू शकतं.
हो ना, गरजेनुसार बदल होत असणार.
नक्कीच.
बर, वयाचं झालं, पण शारीरिक क्षमतेचं पण बघायला लागतं असणार नाही का? वैद्यकीय पात्रतेबद्दल काय नियम आहेत? म्हणजे नोकरी लागली की लगेच मेडिकल चेकअप लागतं का? नियम 11 आणि 15 बहुतेक याचबद्दल आहेत.
हो, बरोबर. नियम 11 अगदी स्पष्ट सांगतो की कायम नियुक्ती होण्यापूर्वी किंवा नोकरीत रुजू झाल्यापासून 6 महिन्यांच्या आत.
अच्छा, 6 महिने. हो, जे आधी घडेल त्या तारखेपर्यंत वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. आणि नियम 15 काय म्हणतो की जर कोणी तात्पुरत्या सेवेत असेल 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ, तर त्यालाही हे लागू आहे.
म्हणजे मेडिकल फिटनेस गरजेचाच आहे.
अगदी. त्याशिवाय सेवा पुढे चालू ठेवता येत नाही. शारीरिक क्षमता महत्वाची आहेच.
हे महत्वाचं आहे.
आता एका वेगळ्या संकल्पनेकडे वळूया जी खूप ऐकली जाते, धारणाधिकार, ज्याला इंग्रजीत लियन म्हणतात. नियम 20, 21, 25 मध्ये याचा उल्लेख आहे. काय आहे हे नक्की?
हो, धारणाधिकार.
ही जरा किचकट वाटणारी पण खूप महत्त्वाची संकल्पना आहे शासकीय सेवेत. नियम 20 नुसार धारणाधिकार म्हणजे कर्मचाऱ्याचा एखाद्या पदावर असलेला कायमस्वरूपी हक्क.
कायमस्वरूपी हक्क. ओके.
हो, आणि नियम 21 हे स्पष्ट करतो की एका वेळी एकाच पदावर धारणाधिकार ठेवता येतो, एकापेक्षा जास्त पदांवर नाही.
अच्छा.
पण नियम 25मध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याची निवड झाली केंद्र किंवा राज्य शासनाच्या दुसऱ्या एखाद्या सेवेत, तर तो कर्मचारी एक विशिष्ट प्रकारचं हमीपत्र देऊन त्याच्या मूळ पदावरचा जो धारणाधिकार आहे तो 2 वर्षांपर्यंत कायम ठेवू शकतो.
अरे वा, म्हणजे 2 वर्षांचा वेळ मिळतो त्याला.
हो, 2 वर्षांसाठी त्याचा मूळ जागेवरचा हक्क राहतो. हा कर्मचाऱ्यांच्या करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचा बदल आहे. पण 2 वर्षानंतर मात्र तो हक्क आपोआप संपतो.
समजलं. म्हणजे बदली किंवा नवीन नोकरीसाठी हे सोयीचं आहे. आता अजून एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलूया. सेवा पुस्तक, सर्व्हिस बुक. नियम 36, 38, 41, 45 काय सांगतात याबद्दल? याचं काय महत्त्व आहे?
सेवा पुस्तक अराजपत्रित कर्मचाऱ्यांसाठी तर हे म्हणजे त्यांच्या नोकरीचा सगळा इतिहासच असतो. नियम 36 नुसार हे बंधनकारक आहे.
म्हणजे सगळं काही त्यात नोंदवलेलं असतं.
हो, पदोन्नती, रजा, बदल्या, पगार निश्चिती सगळ्या महत्त्वाच्या घटनांची नोंद यात असते. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची नोंद म्हणजे जन्मतारखेची, नियम 38 नुसार.
हो, जन्मतारीख तर खूपच महत्वाची.
अगदी. आणि ती सहसा तुमच्या SSC certificate किंवा तत्सम पुराव्याच्या आधारावरच नोंदवली जाते. आणि एकदा नोंदवली की त्यात बदल करणं म्हणजे जवळजवळ अशक्यच.
अरे बापरे.
हो, फक्त काही अपवादात्मक परिस्थितीत, जसं की लिहिण्यात काही चूक झाली असेल, किरकोळ, तरच त्यावर विचार होऊ शकतो. पण त्यासाठी सुद्धा नोकरीत आल्यापासून एका वर्षाच्या आत अर्ज करावा लागतो. त्यामुळे पहिली नोंद अचूक असणं खूप महत्त्वाचं आहे.
खरंच खूप काळजी घ्यावी लागत असणार.
नक्कीच. आणि नियम 41 आणि 45 काय सांगतात की दरवर्षी कर्मचाऱ्याला आपलं सेवा पुस्तक दाखवून घेण्याचा, ते तपासून त्यावर सही करण्याचा हक्क आहे. म्हणजे नोंदी बरोबर आहेत की नाही हे तो स्वतः बघू शकतो.
हे चांगलं आहे, पारदर्शकतेसाठी महत्वाचं आहे. अच्छा, आणि एक शेवटचा नियम ज्याचा आपण उल्लेख केला पाहिजे तो म्हणजे नियम 34, जो म्हणतो की शासकीय कर्मचाऱ्याचा संपूर्ण वेळ शासनाच्या सेवेसाठी असतो. याचा नेमका अर्थ काय होतो?
हो, हा मूलभूत नियम आहे. याचा सरळ अर्थ असा की शासकीय कर्मचारी हा 24 तास म्हणजे पूर्ण वेळ शासनाचा सेवक मानला जातो.
म्हणजे 9 ते 5 फक्त नाही.
नाही, म्हणजे आवश्यकतेनुसार त्याला ऑफिसच्या वेळेनंतर किंवा त्याच्या नेहमीच्या कामांव्यतिरिक्त सुद्धा कोणतंही शासकीय काम सांगितलं जाऊ शकतं आणि त्यासाठी तो अतिरिक्त मोबदल्याचा हक्क सहजासहजी सांगू शकत नाही.
अच्छा.
अर्थात यालाही काही अटी, नियम आहेत, पण मूळ तत्व हेच आहे की शासकीय कामाला आणि जनतेच्या सेवेला पहिलं प्राधान्य.
तर आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियमांमधले काही निवडक पण अत्यंत महत्वाचे मुद्दे पाहिले, म्हणजे वयोमर्यादा, वैद्यकीय पात्रता, धारणाधिकार आणि अर्थातच सेवा पुस्तक.
हो, हे नियम प्रशासनाला एक दिशा देतात आणि कर्मचाऱ्यांचे हक्क आणि त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे पण स्पष्ट करतात. त्यामुळे सगळी यंत्रणा व्यवस्थित चालते.
अगदी. जाता जाता एक विचार येतो मनात की हे जे ठरलेले प्रमाणित नियम आहेत आणि दुसरीकडे प्रत्येक कर्मचाऱ्याची स्वतःची अशी वेगळी परिस्थिती असते, यात प्रशासन समतोल कसा साधत असेल?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि कर्मचाऱ्यांसाठी फक्त आपल्या हक्कांसाठी नाही, तर आपल्या जबाबदाऱ्या समजून घेण्यासाठी सुद्धा या नियमांची माहिती असणं किती गरजेचं आहे, नाही का?